नमस्कार, Info In Marathi मध्ये आपले स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आम्ही किचकट नियम, योजना आणि माहिती सोपी करून सांगणार आहोत, जेणेकरून तुम्हाला योग्य निर्णय घेता येतील. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो महाराष्ट्रातील हजारो शेतकऱ्यांच्या थेट जमिनीशी आणि हक्काशी जोडलेला आहे. विचार करा, एके दिवशी तुमच्या शेतात वीज कंपनीचे लोक येतात आणि सांगतात, इथे विजेचा खांब किंवा मोठा टॉवर उभा राहणार आहे. आपल्या मनात पहिला प्रश्न येतो, माझ्या जमिनीचं काय? मला याचा काही मोबदला मिळणार की नाही?
आणि हा प्रश्न खूप स्वाभाविक आहे. याबद्दल इतके गैरसमज आहेत की विचारायची सोय नाही. कोणी म्हणतं काहीच मिळत नाही, कंपनीची मनमानी चालते.
हो, आणि कोणी म्हणतं कोर्टाच्या फेऱ्या माराव्या लागतात.
अगदी. आज आपण या सगळ्या अफवा बाजूला ठेवून थेट कायद्यात काय लिहिलंय, सुप्रीम कोर्ट काय म्हणतंय आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या महाराष्ट्र सरकारचे नियम काय आहेत यावर सविस्तर बोलूया. Let's get straight to the facts.
उत्तम. चला तर मग अगदी सामान्य परिस्थितीतून सुरुवात करू. समजा माझ्या शेताच्या बांधावर एक साधा सिमेंटचा विजेचा खांब उभा केला जातोय, म्हणजे जी अकरा केव्ही किंवा लो टेन्शन लाईन असते तिचा एक पोल. मग त्या जागेचं मला दर महिन्याला भाडं वगैरे मिळू शकतं का?
हा प्रश्न जवळजवळ प्रत्येक शेतकरी विचारतो आणि याचं स्पष्ट उत्तर सध्याच्या नियमांनुसार नाही असं आहे.
नाही.
नाही. महाराष्ट्र शासन किंवा महावितरण म्हणजे M S E D C L यांचं विजेच्या खांबासाठी मासिक भाडं देण्याचं कोणतंही निश्चित धोरण नाही. यामागे एक अम, कायदेशीर भूमिका आहे.
काय भूमिका आहे?
म्हणजे माझी जागा वापरायची आणि पैसेही द्यायचे नाहीत, हे कसं काय?
बरोबर. वरवर पाहता हे अन्यायकारक वाटू शकतं, पण सरकारचा दृष्टिकोन असा आहे की या वीज लाईन्स सार्वजनिक गरजेपोटी टाकल्या जातात. त्यातून संपूर्ण गावाला, अगदी त्या शेतकऱ्यालाही वीज मिळते.
हम्म त्यामुळे एका लहानशा खांबामुळे जमिनीचं खूप मोठं म्हणजे भरून न येणारं नुकसान होत नाही असं कायद्याने गृहीत धरलं जातं आणि म्हणूनच भाड्याची संकल्पना इथे लागू होत नाही.
पण मग शेतकऱ्याला काहीच हक्क नाही का? जागा पण गेली आणि पैसे पण नाही. समजा तो खांब ऐन माझ्या शेताच्या मधोमध आला, जिथे मला ट्रॅक्टर फिरवायला अडचण येतेय, तर मग काय?
नाही नाही, तसं अजिबात नाही. भाडं मिळत नसलं तरी दोन अत्यंत महत्त्वाचे हक्क शेतकऱ्याला आहेत आणि हे समजून घेणं गरजेचं आहे.
कोणते हक्क?
पहिला हक्क म्हणजे खांब उभारताना किंवा तारा ओढताना तुमच्या उभ्या पिकाचं जे काही नुकसान होतं, ऊस तुडवला गेला, कापूस खराब झाला, त्याची शंभर टक्के नुकसान भरपाई मागण्याचा तुम्हाला कायदेशीर हक्क आहे.
अच्छा.
आणि दुसरा, जो तुम्ही आत्ता उल्लेख केलात, जर त्या एका खांबामुळे तुमच्या शेतीच्या कामात खूप मोठा आणि कायमस्वरूपी अडथळा निर्माण होत असेल, तर तुम्ही एकरकमी नुकसान भरपाईची म्हणजे वन टाइम कम्पेन्सेशनची मागणी नक्कीच करू शकता.
ओके, पण हे आपोआप मिळतं?
नाही, यासाठी लेखी अर्ज करावा लागतो.
ठीक आहे, म्हणजे मासिक भाडा नाही, पण पिकांचं नुकसान आणि कामात येणाऱ्या अडथळ्यासाठी एक रकमी भरपाई मागण्याचा पर्याय आहे.
एका खांबाचं तर ठीक आहे, पण माझ्या शेजारच्या गावात तर अख्खा डीपी बसवलाय आणि तो सतत गुणगुणत असतो. तिथे तर नुसता अडखळा नाही, तर एक प्रकारची भीतीही वाटते. त्याचं प्रकरण तर नक्कीच जास्त गंभीर असणार, नाही का?
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. डीपी किंवा ट्रान्सफॉर्मरचा विषय हा एका साध्या खांबापेक्षा खूपच जास्त गंभीर आहे.
कसा काय?
कारण तो दोन किंवा चार खांबांवर असतो, जास्त जागा घेतो आणि तो एक कायमचा अडथळा बनतो. त्या जागेत तुम्ही काहीच करू शकत नाही. शिवाय तिथे सतत सुरक्षेचा धोका असतो. जनावरं किंवा लहान मुलांसाठी ती जागा धोकादायक ठरू शकते.
हं.
त्यामुळे डीपी बसवल्यास त्या जागेसाठी एक रकमी मोबदला मागण्याचा तुमचा हक्क खूप जास्त मजबूत होतो आणि ही रक्कम पिकांच्या नुकसानी व्यतिरिक्त असते.
पण यात काही अट वगैरे आहे का? म्हणजे प्रत्येक डीपीसाठी मोबदला मिळतोच का?
हो, पण इथे एक महत्वाची अट आहे. जर तो डीपी फक्त तुमच्या स्वतःच्या कृषी पंपासाठी असेल किंवा तुमच्यासारख्या चार पाच शेतकऱ्यांच्या गटाने एकत्र येऊन मागणी केली असेल आणि तुम्ही त्यासाठी संमती दिली असेल.
तर मग मोबदला मिळत नाही, बरोबर?
अगदी बरोबर, कारण तो तुमच्याच थेट फायद्यासाठी उभारलेला असतो. पण जर तो डीपी दुसऱ्या गावासाठी वीज पुरवण्यासाठी किंवा मोठ्या लाईनसाठी तुमच्या शेतात बसवला असेल आणि त्यामुळे तुमची शेतीची जागा विनाकारण अडत असेल, तर तुम्ही शंभर टक्के मोबदल्याची मागणी करू शकता.
आत्ता येऊया मुख्य मुद्द्याकडे, जिथे शेतकऱ्यांचं खरं आणि मोठं नुकसान होतं, म्हणजे ते मोठे अक्राळ विक्राळ दिसणारे टॉवर्स आणि high tension lines, sixty six K V, one thirty two K V, अगदी फोर हंड्रेड के व्हीच्या लाईन्स. इथे तर जमिनीच्या वापरावर प्रचंड मर्यादा येतात. इथेच खरी लढाई सुरू होती असं ऐकलंय मी.
अगदी बरोबर. ह्या मोठ्या लाईन्सना पारेषण यंत्रणा किंवा ट्रान्समिशन नेटवर्क म्हणतात. आणि इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की ह्या लाईन्स बहुतेकदा महावितरण नाही, तर पॉवर ग्रीडसारख्या केंद्र सरकारच्या कंपन्या किंवा काही मोठ्या खाजगी कंपन्या टाकतात.
अच्छा, म्हणजे आपला सामना कोणाशी आहे हे आधी तपासावं लागेल.
हो, आणि यांचे परिणाम खूप मोठे असतात. एकतर टॉवरच्या पायासाठी म्हणजे टॉवर बेससाठी प्रचंड मोठी जागा लागते, जी कायमची नापीक होते. तिथे तुम्ही काहीच करू शकत नाही.
आणि त्या तारांखालच्या जागेचं काय? तिथे तर शेती करता येते ना?
हो, तिथे हलकीफुलकी शेती करता येते, पण त्या संपूर्ण पट्ट्याला, ज्याला सरकारी भाषेत राईट ऑफ वे कॉरिडॉर म्हणतात, तिथे अनेक बंधनं येतात. सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक नो ग्रोथ झोन आहे.
नो ग्रोथ झोन म्हणजे?
तुमची जमीन तुमचीच राहील, पण त्यावर तुम्ही उंच वाढणारी झाडं जसं की आंबा, नारळ, सागवान हे नाही लावू शकत. उद्या मुलासाठी घर बांधायचं ठरवलं तर तेही शक्य नाही. विहीर खोदता येत नाही. यामुळे त्या जमिनीचा वापर कायमचा मर्यादित होतो आणि तिची बाजार किंमत कायमची कमी होते.
म्हणजे कंपनी जमीन विकत घेत नाही, पण आपल्याला तिचा पूर्ण वापरही करू देत नाही. ही तर एक प्रकारची जबरदस्तीच झाली. मग यावर कायदा काय म्हणतो? कारण इथे तर शेतकऱ्याचं थेट आर्थिक नुकसान दिसतंय. शेतकऱ्याच्या परवानगीशिवाय कंपनी हे कसं करू शकते?
हाच कळीचा मुद्दा आहे.
आणि इथेच दोन हजार सतरा सालचा सर्वोच्च न्यायालयाचा एक ऐतिहासिक निकाल सगळं चित्र बदलून टाकतो.
कोणता निकाल?
केसचं नाव आहे Power Grid Corporation of India विरुद्ध सेंचुरी टेक्स्टाईल्स. हा निकाल म्हणजे वीज वाहिन्यांच्या संदर्भातला एक लँडमार्क जजमेंट आहे.
हा निकाल शेतकऱ्यांसाठी इतका महत्वाचा का आहे? त्याने नक्की काय बदललं? म्हणजे कोर्टाने कंपन्यांना मोकळीक दिली की शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल दिला?
या निकालाने दोन्ही बाजूंचा समतोल साधण्याचा प्रयत्न केला. कोर्टाने तीन गोष्टी अतिशय स्पष्ट केल्या. एक, वीज पुरवठा हे एक महत्त्वाचं सार्वजनिक काम असल्यामुळे वीज कंपनीला टॉवर उभारण्यासाठी जमीन मालकाच्या परवानगीची गरज नाही, त्यांना काम थांबवता येणार नाही.
काय? परवानगीची गरज नाही?
हो. आणि दोन, कंपनीला जमीन खरेदी करण्याची म्हणजे भूसंपादन कायद्यानुसार जमीन ताब्यात घेण्याची सुद्धा गरज नाही.
थांबा एक मिनिट. पहिल्या दोन गोष्टी तर शेतकऱ्यांच्या विरोधातच वाटत आहेत. म्हणजे माझी परवानगी पण नको आणि माझी जमीन पण विकत घेणार नाही, मग यात शेतकऱ्याचा फायदा कुठे आहे?
तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण इथेच तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट येते. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं की जरी परवानगीची किंवा भूसंपादनाची गरज नसली तरी भारतीय टेलिग्राफ कायदा अठराशे पंच्याऐंशीच्या कलम दहा ड नुसार शेतकऱ्याला झालेल्या नुकसानाची पूर्ण भरपाई देणं कंपनीवर बंधनकारक आहे.
पूर्ण भरपाई?
हो, आणि या पूर्ण भरपाई या शब्दावर न्यायालयाने खूप जोर दिला.
पण हा शब्द खूप फसवा असू शकतो. कंपनी म्हणेल पिकांचे दहा हजार रुपये घ्या आणि विषय संपवा. शेतकरी म्हणेल माझ्या जमिनीची किंमत दहा लाखांनी कमी झाली, हे ठरवणार कोण?
तुम्ही अगदी अचूक नस पकडली आहे. सर्वोच्च न्यायालयाने इथेच पूर्ण भरपाई या शब्दाचा अर्थ विस्तारला. त्यांनी स्पष्ट केलं की यात फक्त पिकांचं तात्पुरतं नुकसान नाही, तर जमिनीच्या किमतीत होणारी कायमस्वरूपी घट म्हणजे डिमिन्युशन ऑफ लँड व्हॅल्यू सुद्धा समाविष्ट आहे.
अच्छा, म्हणजे जमिनीची किंमत कमी झाल्याची भरपाई.
अगदी, कारण टॉवर आणि तारांमुळे त्या जमिनीचा व्यावसायिक किंवा अन्य वापर करण्यावर मर्यादा येतात, ज्यामुळे तिची किंमत कमी होते. त्या कमी झालेल्या किमतीची भरपाई देणं बंधनकारक आहे, असं कोर्टाने ठणकावून सांगितलं.
अच्छा, म्हणजे याचा अर्थ असा की शेतकरी विकासाच्या कामाला अडवू शकत नाही, पण त्या कामामुळे होणाऱ्या आपल्या नुकसानीचा पुरेपूर मोबदला मागण्यासाठी कायदेशीर लढा नक्कीच देऊ शकतो. पण परत तोच प्रश्न, ही रक्कम नक्की किती, ती ठरवणार कशी?
हो, आणि ह्याच प्रश्नामुळे अनेक वर्ष वाद सुरू होते. पण आत्ता शेतकऱ्यांसाठी सर्वात आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर आणि शेतकऱ्यांच्या सततच्या मागण्यांनंतर महाराष्ट्र शासनाने एक नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय म्हणजे जी आर काढला आहे.
दोन हजार बावीसचा जी आर.
हो, या जी आरने ती पूर्ण भरपाई किती असेल याचं एक गणिती सूत्रच तयार केलं आहे. त्यामुळे आता कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या मर्जीवर अवलंबून राहायची गरज नाही.
म्हणजे आता एक ठरलेला फॉर्म्युला आहे.
अगदी. या शासन निर्णयानुसार सहासष्ट केव्ही आणि त्यावरील क्षमतेच्या लाईनसाठी मोबदल्याचे दर निश्चित केले आहेत.
मोबदला दोन भागांमध्ये मिळतो. पहिला टॉवर बेससाठी, म्हणजे टॉवरच्या पायाखालच्या जागेसाठी.
हो.
त्या जागेसाठी जमिनीच्या रेडी रेकनर दराच्या किंवा त्या भागातील मागील तीन वर्षांच्या खरेदी विक्रीच्या सरासरी दराच्या यापैकी जी रक्कम जास्त असेल तिच्या दुप्पट, म्हणजे दोन पट रक्कम मोबदला म्हणून मिळते. ही दहा गुंठे जागा गेली.
तर त्या दहा गुंठ्यांचा जो काही दर होईल त्याच्या दुप्पट पैसे मिळणार.
अगदी बरोबर, दुप्पट रक्कम.
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे आत्तापर्यंत जे अंदाजे नुकसान होतं आणि ज्यासाठी शेतकऱ्याला कंपनीच्या अधिकाऱ्यांशी भांडत बसावं लागायचं, त्याला सरकारने आता एक ठोस गणिती सूत्र दिलंय. This is a huge shift in power. मग तारांखालच्या जागेचं काय?
बरोबर. दुसरा भाग आहे तारांखालील पट्ट्यासाठी, म्हणजे वायर कॉरिडॉर. जिथून तारा जातात त्या संपूर्ण जागेसाठी जमिनीच्या रेडी रेकनर दराचा किंवा बाजारभावाच्या तीस टक्के रक्कम एकरकमी मोबदला म्हणून दिली जाते.
तीस टक्के.
हो, पूर्वी हे प्रमाण फक्त पंधरा टक्के होता. आता ते दुप्पट करून तीस टक्के केलं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्याला कायद्याने आणि शासनाने ठरवून दिलेला एक निश्चित आर्थिक हक्क मिळाला आहे.
ही माहिती तर जबरदस्त आहे. म्हणजे आता भांडण मोबदला मिळणार की नाही यावर नाही, तर तो जी आर प्रमाणे मिळतोय की नाही यावर करायचा आहे. पण हा कागदावरचा हक्क प्रत्यक्षात कसा मिळवायचा? प्रक्रिया काय आहे? कारण अनेकदा चांगल्या योजना फक्त प्रक्रियेच्या माहिती अभावी लोकांपर्यंत पोहोचत नाहीत.
प्रक्रिया समजून घेणं हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण एक छोटीशी चूक शेतकऱ्याचं मोठं नुकसान करू शकते.
काय आहे प्रक्रिया?
सगळ्यात पहिलं, जेव्हा वीज कंपनी तुमच्या गावात सर्वे करायला येते तेव्हा ते एक नोटीस देतात. त्याचवेळी तुमच्या जमिनीचं काय नुकसान होऊ शकतं, त्यात कोणती झाडं आहेत, विहीर आहे का, याची लेखी कल्पना त्यांना द्यावी. शांत बसू नये.
आणि त्यानंतर?
त्यानंतर दुसरा आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे जॉईंट मेजरमेंट सर्वे, म्हणजे संयुक्त मोजणी. जेव्हा सरकारी अधिकारी, म्हणजे तलाठी किंवा सर्कल आणि कंपनीचे लोक जमिनीची मोजणी करायला येतात, तेव्हा शेतकऱ्याने स्वतः किंवा घरातल्या कुणीतरी जबाबदार व्यक्तीने हजर राहणं अत्यंत आवश्यक आहे.
तिथे काय तपासायचं?
टावरचं क्षेत्रफळ आणि तारांखालचं क्षेत्र बरोबर मोजलं आहे का हे तपासावं. तुमच्या जमिनीवर फळझाडं असतील तर त्यांची वेगळी नोंद करायला सांगावी, कारण फळझाडांची नुकसान भरपाई वेगळ्या दराने मिळते.
आणि समजा त्यांनी मोजणी केली आणि एक रकमेचा चेक दिला, पण ती रक्कम या जी आरनुसार नसेल, कमी वाटली, तर काय करायचं? चेक नाकारायचा का?
नाही, हीच सर्वात मोठी चूक लोक करतात. जर कंपनीने दिलेला मोबदला कमी वाटत असेल तर रक्कम स्वीकारण्यास कधीही नकार देऊ नका.
रक्कम स्वीकारा, पण जी पावती किंवा करारपत्र असतं त्यावर सही करण्यापूर्वी अंडर प्रोटेस्ट किंवा निषेध नोंदवून असं स्पष्टपणे मोठ्या अक्षरात लिहा आणि मग सही करा.
अंडर प्रोटेस्ट याचा नेमका काय फायदा होतो?
याचा अर्थ असा होतो की मी तुम्ही सध्या देत असलेली रक्कम स्वीकारत आहे, पण मला ती मान्य नाही आणि मी यावर पुढे दाद मागण्याचा माझा हक्क अबाधित ठेवत आहे. जर तुम्ही हे लिहिलं नाही आणि नुसती सही केली तर कंपनी असं मानते की तुम्हाला ही रक्कम मान्य आहे आणि प्रकरण तिथेच संपलं.
बापरे, एक छोटासा शब्द पण लाखो रुपयांचा फरक पडू शकतो.
नक्कीच. मला एक केस आठवते. एका शेतकऱ्याने घाईघाईत सही केली. नंतर त्याला कळलं की त्याला जी आरनुसार पाच लाख रुपये जास्त मिळायला हवे होते, पण सही केल्यामुळे कोर्टात त्याची केस खूप कमजोर झाली.
आणि ही दाद कुठे मागायची, तहसीलदाराकडे की जिल्हाधिकाऱ्याकडे?
इथेच बहुतेक लोकांची चूक होते आणि एजंट लोक त्यांना चुकीचा सल्ला देतात. भारतीय टेलिग्राफ कायद्याच्या कलम सोळा तीन नुसार मोबदला वाढवून मिळवण्यासाठी तुम्हाला जिल्हाधिकाऱ्याकडे नाही तर थेट जिल्हा न्यायाधीशाकडे म्हणजे डिस्ट्रिक्ट जजकडे अर्ज करावा लागतो.
जिल्हा न्यायाधीशांकडे.
हो, हा अधिकार सर्वोच्च न्यायालयाने पॉवर ग्रीड विरुद्ध सेंच्युरी टेक्स्टाईल्स प्रकरणात पुन्हा एकदा स्पष्ट केला आहे. त्यामुळे योग्य न्यायासाठी जिल्हा न्यायालयातच जावं लागतं.
आणि पिकांचं नुकसान किंवा शॉर्ट सर्किटमुळे आग लागून नुकसान झालं तर त्यासाठी काय प्रक्रिया आहे?
त्यासाठी प्रक्रिया थोडी वेगळी आणि अधिक जलद आहे. असं काही नुकसान झाल्यास चोवीस तासांच्या आत महावितरणच्या स्थानिक कार्यालयात आणि जवळच्या पोलीस स्टेशनला लेखी कळवावं. त्यानंतर तलाठ्याकडून पंचनामा करून घ्यावा आणि मग त्या पंचनाम्याच्या आधारावर नुकसान भरपाईसाठी अर्ज करावा. इथे अजिबात वेळ घालवू नये.
तर आजच्या चर्चेतून एक गोष्ट अगदी सूर्यप्रकाशासारखी स्पष्ट झाली की शेतात वीज पायाभूत सुविधा उभारताना शेतकऱ्याला योग्य मोबदला मिळणं हा त्याचा कायदेशीर हक्क आहे. ही कोणतीही दया किंवा मेहरबानी नाही. विशेषतः दोन हजार सतराच्या सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर आणि दोन हजार बावीसच्या महाराष्ट्र शासनाच्या दुप्पट भरपाईच्या निर्णयानंतर शेतकऱ्यांची बाजू खूप भक्कम झाली आहे.
अगदी बरोबर. फक्त माहिती नसल्यामुळे किंवा चुकीच्या सल्ल्यामुळे अनेक शेतकरी आपला हक्क गमावतात किंवा एजंटच्या नादी लागून कमी मोबदल्यावर समाधान मानतात.
त्याच माहितीपूर्ण अपडेटसाठी तुम्ही Info In Marathi ला सबस्क्राईब केला आहे याची खात्री करा. धन्यवाद.